Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. गवत झुडपे वाढू लागल्याने नरसिंहवाडी औरवाड पुलावरील रस्ता होतोय अरुंद. शिरोळ तालुक्यातील नरसिंहवाडी औरवाड या पुलाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. नरसिंहवाडी पुलावर जात असताना पुलाच्या भराव्यावर संरक्षक कटडा ओलांडून अनेक झुडपे रस्त्यावर डोकावू लागले आहेत. या झुडपामुळे समोरून येणारी वाहने दिसण्यास अडचणी निर्माण होत आहेत. नरसिंहवाडी पुलावरील डांबरीकरण उकडून गेले आहे, तर पुलाच्या उत्तर बाजूवर मातीचा थर साचला आहे. या मातीवरून दुचाकी वाहने घसरून अपघात घडत आहेत. पुलाच्या मध्यापासून पुढे या साचलेल्या मातीमध्ये गवत उगवून वाऱ्यावर डोलत आहे. या सर्व प्रकारामुळे पुलावरील रस्ता अरुंद बनत चालला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने पुलावरील डोकावणारी झुडपे तोडावेत व पुलावरील माती गवत हटवून डांबरीकरण करावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी फेसबुकवर रयत सारथी पेज लाईक आणि फॉलो करा, तर यूट्यूबवर रयत सारथी चॅनेल सबस्क्राईब करा.